पारनेर तालुक्यातील सुपा येथे प्रशासनाने मोठी कारवाई केली आहे. आज सकाळपासूनच सुपामध्ये अतिक्रमण काढण्यात आलंय. व्यावसायिकांचं यात मोठं नुकसान होत आहे. पारनेर येथे प्रशासनाने मोठी कारवाई केली आहे. नगर पुणे महामार्ग सुपे बसस्थानक, सुपे ते पारनेर रस्ता या भागात वर्षानुवर्षे ठाम मांडून बसलेल्या अतिक्रमणावर प्रशासनाने पोलीस बंदोबस्त हातोडा चालविला. त्यामुळे या भागाने आता मोकळा श्वास घेतलाय. अनेकदा नोटीस देऊनही अतिक्रमणे काढली जात नव्हती. त्यामुळे प्रशासनाने जेसीबी आणि पोलीस बंदोबस्तात ती हटविली. यावेळी अतिक्रमण करणाऱ्यांकडून फारसा विरोध झाला नाही. मात्र या कारवाईला लोकसभा निवडणुकीची पार्श्वभूमी जोडत महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या समर्थकांनी मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्यावर आगपाखड केली आहे. vikhe पाटील यांनीच आकसातून ही कारवाई करण्यास भाग पाडल्याची चर्चा सोशल मीडियातून करण्यात येत आहे. यावर स्वतः लंके किंवा vikhe यांनी मात्र काहीही भाष्य केलेले नाहीये. सुपे गावातून जाणारा नगर पुणे महामार्ग, बसस्थानक परिसर, सुपे एम I D C परिसर, सुपे ते पारनेर रस्ता या भागात रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे झाली होती. यातील बरेच लोक परप्रांतीय असल्याचे सांगण्यात येत आहे. विविध प्रकारच्या अनधिकृत बांधकामे, टपऱ्या, विविध आस्थापनांची कार्यालय, कच्ची व पक्की बांधकामे तेथे झाली होती. त्यामुळे रस्त्यांवरील वाहतुकीला अडथळा येत होता. गेल्या अनेक वर्षांपासून हा प्रश्न निर्माण झाला होता. रस्त्यांच्या दुतर्फा झालेल्या अतिक्रमणामुळे वाहतुकीला अडथळा होत वाहतुकीला अडथळा होत होता. यासंबंधी सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारी येत होत्या. मात्र प्रशासन केवळ नोटिसा देत होते. अतिक्रमण हटविण्याची कारवाई होत नव्हती. सध्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे. या मतदारसंघातील मतदान संपले आहे. त्यामुळे प्रशासनाने हा विषय हाती घेतला. पारनेरच्या तहसीलदार गायत्री सैंदाने यांच्यासह पोलीस आणि महसूल विभाग, बांधकाम विभाग कर्मचारी, एम I D C अधिकाऱ्यांनी सकाळीच मोहीम हाती घेतली. मोहीम सुरू झाल्याचे पाहून काहींनी आपली दुकाने, टपऱ्या स्वतःच काढून नेल्या. मोठा फौजफाटा सोबत असल्याने स्थानिक पातळीवर फारसा विरोध झाला नाही. अचानक सुरू झालेल्या मोहिमेमुळे अतिक्रमणे धारकांची धावपळ उडाली होती. कारवाई सुरू असताना बघणाऱ्यांची गर्दी सुद्धा वाढली होती. दुपारपर्यंत मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे काढण्यात आली.
माझं नाव शीतल बांगर, मी राहणारी स्थायिक प्रॉपर सुप्यामधली आहे. हे काहीही कारण नसताना हे आमच्या टपऱ्या उठवण्यात आलेले आहेत. याच्यात प्र- याच्यामध्ये फक्त राजकारण वापरलंय आणि ज्यांचे खरंच हातावरती पोट आहेत त्यांच्या टपऱ्या उठवल्या त्या लोकांनी आणि हे राजकारण खेळतायत. फक्त फक्त आता जे खासदारकीचं इलेक्शन झालंय त्याचे सगळ्यांनी यांनी आमच्यावरती अत्याचार चालवलेत. आचारसंहितेमुळे यांनी फायदा घेतलाय, पण होईल काहीतरी, यांना पण शाप श्राप तर लागणारच आहेत ना गरिबांचे. आम्हाला दोनदा नोटीस दिले, पण दर दरवेळेस नोटीस येतं, दरवेळेस हे लोक माघारी जातात. पण आम्ही जेव्हा साहेब लोकांना विचारलं तर साहेब लोकांनी सांगितलं की तुमच्या सुप्यातून तीन तीन चार चार आम्हाला झोपा येऊन देत नाहीयेत की तुमच्या इथून सारखे फोन जाता येते की हे टपऱ्या कसं कधी आहे, हे दुकान आरसीसी बांधकाम काढत नाहीये. ज्यांचे मेन मेन दुकाने राहिले ते सगळे तसेच राहिलेले आहेत. बाकीचे सगळे ज्यांना ज्यांचे मेन काढायचे त्यांचे काढले नाहीत, फक्त गरिबांच्या दुकानं काढले त्या लोकांनी.
आमची सोय लावून द्यावी यांनी.
त्यांनी तुम्हाला नोटीस दिलेली आहे ना की
असं नाही ना की प्रत्येक जणाला नोकऱ्या मिळतात सर, असं पण नाही ना की प्रत्येक जणालाच नोकरी आहे. काही धंद्यावरती आहेत, काही शिकलेले नाही आहेत, काही अडाणी आहेत.
मेरा नाम अ, शेख आतिफ है. मैं यहाँ हमारी ये धंधा है, टपरी थी यहाँ पे. तो अभी हम सब यहाँ पे कम से कम दो पाँच सौ फैमिली रोड पे आए लिए पूरे. हमारे को बिल्कुल भी कोई रोजगार की व्यवस्था वगैरह नहीं है. ये सब छोटे से राजकारण, गांव का राजकारण, जिले के राजकारण में ये लोगों को टारगेट किया गया है. और इसमें सिर्फ क्या हो रहा कि गरीब लोग मर रहे, बाकी लोगों को जो लोग ये कर रहे जिसका है इनका बहुत बड़ा खुद का सबका अ, बहुत अ, अतिक्रमण है. फिर भी जो लोगों ने फक्त विरुद्ध दिशा में जाके प्रचार करे, मतदान करे, क्या करे, उसके वजह से ये सब चीज़ें घट रही. नहीं, अभी वो क्या रहता प्रचार अभी जिसके उसके पक्ष रहते, जिसको उसको जिधर उधर इच्छा देने का लोकशाही के हिसाब से अधिकार है. पण यहाँ पे टारगेटन एक खुद की सोच बना के कि भाई ये लोगों ने इधर काम करे और ये आपले नहीं है, ऐसा काम किया गया और इसमें ये बहुत सारे लोगों का अतिक्रमण काढ़ा गया.
किती वर्षापासून तुम्ही इथे व्यवसाय करता?
यहाँ हम दस बारह साल से व्यवसाय करते. आज भी कम से कम और दस साल सुपे को किंवा पीछे आमचे नेते आमदार nilesh lanke म्हणले होते रस्ता वाढला तेव्हा आपल्याला टपरा काढावा लागतात, तर आम्ही सगळे तयार होतो. ज्यावेळेस रस्ता वाढेल त्यावेळेस आम्ही काढून टाकू. पण आज त्याची काहीच गरज नव्हती. अजून बी पाच वर्ष इथं एवढी ट्रॉफिक होत नाही की की काय प्रॉब्लेम होईल. पण आज हे सगळ्या गोरगरिबांच्या पोटावरती पाय देण्यात आलंय. याचं शाप किंवा याचं पाप कोणाला लागन ते जे करणारे आहेत माइंडी हे त्यांनीच बघावा. प्रत्येकाच्या घरात अंधार आहे शंभर टक्के, त्यांचे परिणाम त्यांना शंभर टक्के भेटतात. पण आता आम्हाला प्रशासनाला एवढंच अपील करायची की आमच्या लोकांची काहीतरी सुविधा करून द्या, काहीतरी व्यवस्था करून द्या की लोकांचे घर चालेल. प्रत्येकाच्या घरात पाच माणसं आहे, चार पाच लोक आहेत, त्यांनी काय करायचं? ते उद्याच्याला रस्त्यावर भीक मागायला जातात का? इथं जे होते ते गरीबच होते, श्रीमंत असते तर स्वतःचे गाळे घेतले असते. यांचे रोज पोट हातावरतीच आहे. तर याच्यामुळं प्रशासनाने त्यांचा बी विचार करावा. चला तुम्ही काढले ठीक आहे, सरकारी काम आहे, त्याला सगळ्यांनी प्रोत्साहन बी केलंय, पण याचा बी विचार कुठेतरी सरकारने करावा. तर आम्ही फक्त एवढीच अपेक्षा करतो प्रशासनाशी की आम्हाला कुठेतरी जागा उपलब्ध करून द्या. गावाची ग्रामपंचायतची द्या, कशी द्या, गोरगरिबांनी कुठे जायचं? ग्रामपंचायतचे गाळे आहेत ते बी श्रीमंतांनीच घेतलेले, पन्नास पन्नास लाखाला एक एक गाळा हे गरीब कुठून घेणार आहे? ग्रामपंचायत बी टेंडर काढी ती श्रीमंताच्या पोटात जाते, गरिबांनी काय करायचं? तर आम्हाला कुठेतरी या सगळ्या गोरगरिबांना प्रशासनाने कुठेतरी जागा करून द्यावा ही आम्ही विनंती करतो. बाकी आम्ही सगळ्यांनी त्यांना सहकार्य केलंय. तर आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की सगळ्यांनी याच्यात आम्हाला जागा उपलब्ध करून द्या ही आम्ही विनंती करतो.
Bureau report, news today twenty four, Supa, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन sai बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन sai बन, sai बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन sai बन, sai बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ sai वन.
sai बन.